नुसता फ्रायही नको आहे आणि रस्साही नको आहे, तर सेमी कन्सिस्टन्सी असलेले आज मासे बनवायचे आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी सेमी कन्सिस्टन्सी असलेले मासे. मी आज बनवणार आहे घोळ माशाचे कालवण. तर तुम्ही इथं बघू शकता मासे स्वच्छ धुवून घेतले तीन चार पाण्याने. आता याला मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी चवीनुसार मीठ घातलं आहे, एक चमचा मिरची पावडर घातली, पाव चमचा हळद, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्ध लिंबू पिळून घेतले, म्हणजे दोन चमचे लिंबाचा रस घातला आहे. आता हे व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे अर्ध्या तासासाठी. अर्धा तास झालाय, छान हाताने परत एकदा मिक्स करून घेऊया. तेल तापत ठेवलं आहे कढईत, तेल छान तापलं की फुल फ्लेमवर आपल्याला हे मासे तळून घ्यायचे. तर मी दोन मासे घातले, त्यात व्यवस्थित तळले जातील, तुकडे पडणार नाहीत अशा पद्धतीने. तर हे छान परतून तळून घ्यायचे. याला तेल छान असं तापलेलं हवं. हवं असल्यास तुम्ही लोखंडी कढई घेऊ शकता. मी स्टीलची कढईचा वापर इथं केला आहे, जेणेकरून मासा चिकटत नाही आणि व्यवस्थित तळला जातो. मी इथं घोळ मासा वापरला आहे, तर या माशाला काटे नसतात. तर अशा पद्धतीने हे मासे तळून घ्यायचे. अतिशय टेस्टी लागतो हा मासा या पद्धतीने केल्यावर. तर राहिलेले मासेही असेच तळून घ्यायचे. तर फुल फ्लेमवरच मी हे छान असे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपले मासे मस्त तळून झाले, काढून घेऊया. आता त्याच तेलात आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर इथं मी तीन कांदे घेतलेत मोठे, बारीक चिरून घेतलेत आणि त्याच तेलात हे कांदे आपल्याला छान असे परतून घ्यायचे. तर फुल फ्लेमवर हे सात ते आठ मिनटं छान कांदा परतून घेणार आहे. कांदा लाल झाला की यात घालायची एक टोमॅटोची प्युरी, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे छान कांदा मऊ होईल आणि टोमॅटोही छान भाजला जाईल. आता मी यात घातलं आहे आलं लसूण, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली, एक चमचा मिरची पावडर घातली, पाव चमचा हळद घातली, एक चमचा गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा धना पावडर घातली. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात मसाले कमी जास्त करू शकता. तर छान असं परतून घ्यायचे सगळे मसाले.
जेवढे छान मसाले परतले गेले तेवढी टेस्ट मस्त लागते. आता यात थोडंसं पाणी घातलं आहे मी, अर्धा कप पाणी घातलं आहे. तर हे झाकून ठेवायचं आहे जोपर्यंत मसाले तेल सोडत नाही तोपर्यंत. पाच मिनिटानंतर परत आपण झाकण काढून हे व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता हे छान घट्टपणा येण्यासाठी याला झाकून ठेवूया, म्हणजे कांदा मऊसूत होईल. तुम्ही बघू शकता छान आपलं घट्टपणा आलाय, कांदासुद्धा छान स्मॅश झालाय त्यात. आता या माशाचे तुकडे घालूया. अगदी झटपट असे मासे तयार होतात आणि टेस्टलाही खूप छान लागतात. तर यात आपण मासे घालून घेऊया आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला उकळी घ्यायची आहे, वाफ आणायची आहे. तर अगदी रेडी आहेत आपले मासे. तर तुम्ही तर बघू शकता अतिशय मस्त आपला मासा तयार झाला आहे. अगदी फ्रायही नाही आणि अगदी रस्साही नाही. तर छान असे टेस्टी सेमी कन्सिस्टन्सी असलेले रसरशीत असे मासे तयार झालेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हालासुद्धा रेसिपी खूप आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.